है कल शाम को, आज तक नहीं मिल रहा है. इधर बहुत बवाल हुआ है सुबह से और ये इसके लिए हुआ है क्योंकि यहाँ पे जो बैरिकेडिंग लगनी चाहिए थी वो नहीं लग गई है. 2 दिन से खुला पड़ा हुआ है और इसीलिए वो रिक्शा वाला डायरेक्ट जो नाला बह रहा है उसमें गया है. सुबह से किसी का नहीं फोन आया आपको?
कामगार इथे राहते त्यांचे.
एक सेकंड, एक सेकंड, कुठे कॉन्ट्रॅक्टर?
सोलापूर शहरात मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे जुना पुणा नाका स्मशानभूमी शेजारील पुलावरून एक मोठी दुर्घटना घडली. सतीश सुनील शिंदे यांची रिक्षा क्रमांक MS 13 CT 0641 हे पुलावरून वाहून गेले. ही घटना रविवारी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सतीश शिंदे यांचा शोध अद्यापही लागलेला नाही. या घटनेची माहिती मिळताच खासदार प्रणिती शिंदे व काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी सतीश शिंदे यांच्या कुटुंबियाचीही भेट घेऊन त्यांना धीर दिला. या प्रकरणी खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याशी तातडीने संपर्क साधून शोध मोहीम राबवण्याचे निर्देश दिले. सोलापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या कामकाजाजवळ बॅरिकेडिंग न केल्यामुळे ही मोठी दुर्घटना घडली आहे. सतीश शिंदे अजूनही बेपत्ता असून NDRFचे पथक घटनास्थळी दाखल होऊन शोध मोहीम सुरू केली आहे. दरम्यान पावसामुळे वाहणारे नाले, पाणी साचलेले रस्ते आणि अपुऱ्या सुरक्षात्मक उपायामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाने तातडीने पावसाच्या पाण्याचा निचरा आणि सुरक्षतेसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे.
रिक्षा माहित होता त्याचा रोजचा रस्ता म्हणून डायरेक्ट त्याचं वाहन त्याच्यात घेतलं आणि अडकला गेला आणि आत्तापर्यंत ह्या ताईचा ते जे पती आहेत ते सापडले नाही आहेत. NDRFची मोहीम चालू आहे. आम्ही सगळे मिळून FIR दाखल करतोय. जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो पुण्याचा आहे. मी आता नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना फोन केला, त्यांना माहिती पण नाही ही घटना घडली आहे. ती शोकांतिका आहे. 24 तास झाले, त्यांना माहिती पण नाही ही घटना. आणि जेव्हा मी फोन केला त्यांचा पहिला रिस्पॉन्स काय होता? आमच्या अंडर येत नाही, मेरे अंडर आता नाही है. आणि मग जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्टरला लाईनवर घेतलं तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी झालं. कॉन्ट्रॅक्टर बसलाय पुण्यात, NHAIचा अधिकारी म्हणतोय आम्हाला माहिती नाही, माझ्या अंडर येत नाही. आणि आता सोक्षमोक्ष झाला. पूर्णपणे चूक जी आहे ती नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टरची आहे आणि त्यांचा हलगर्जीपणा. म्हणून आता ताबडतोब मी देवाच्या म्हणजे मी प्रार्थना करते की लवकरात लवकर ह्याच्यात सोक्ष मोक्ष मिळो. हिची एक लहान 7 वर्षाची मुलगी आहे. पण आम्ही FIR त्या ठिकाणी ताबडतोब NHAIचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरवर त्या ठिकाणी दाखल करतोय. पण तुम्ही बघा हलगर्जीपणाचा कहर आणि कळस की एक साधं कुठेच काही चालू असेल, रस्त्यात खड्डा असेल तर लगेच बॅरिकेडिंग करतात आणि इथे एवढं मोठं चालू आहे आणि साधं बॅरिकेडिंग नाही. कॉन्ट्रॅक्टर म्हणते पत्रे लावले. पत्रे कधी? आज सकाळी सगळे डोळ्यांची म्हणजे काल परवापासून मी बघते की प्रशासन एवढा हलगर्जीपणाने काम करत आहे की जीवहानी झाल्याशिवाय डोळे उघडत नाहीत.
महापालिका.
आणि आता तर निगरगट्ट झाले की ते होऊन सुद्धा त्यांचे डोळे उघडत नाही आहेत. आणि ही खरंच म्हणजे खूपच वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे महाराष्ट्रात आणि सोलापूर.
नॅशनल एवढी मोठी घटना घडून सुद्धा नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी देखील केलेली नाही, इथली समस्या देखील.
पाहणी देखील केली नाहीये, माहिती नाही, उडवा उडवीची उत्तरं, माझ्याकडे नाही त्याच्याकडे, असं म्हणजे एकंदरीत स्क्रिप्टेड उत्तरं जी आपण म्हणतोय ती ऐकायला येत आहेत. पण आता ते झालं जेव्हा दोघांना तेव्हा ते उघडे पडले आणि आता त्यांना कळलं त्यांची जबाबदारी. पण आता आम्ही थांबणार नाही. आम्ही FIR
आता पुढची भूमिका काय असणार आपली?
NDRFची शोध मोहीम चालू आहे, FIR launch केला आहे, आता त्याच्यानंतर करतोय. आता त्याच्यानंतर पुढे एवढीच अपेक्षा ठेवू की असे जर जर होत असेल तर प्रशासनाने संवेदनशीलतापणा तिथे तरी दाखवायची. म्हणजे आता सगळं कमर्शियल झालंय, सगळ्याच्या मागे फक्त पैसे कमवायचा हेतू ह्यांचा आहे. लोकांचं यांना काही पडलं नाहीये, जीवाचं यांना काही पडलं नाहीये. जीवाची खेळी इथे या ठिकाणी खेळण्यात जाते, फक्त स्वतःचे खिसे गरम करण्यासाठी.
ज्या शिंदे कुटुंबियांचा.